मुलांची मधल्या वेळेतील छोटी छोटी भूक भागवणारा अतिशय पौष्टिक पदार्थ आज आपण करणार आहोत. सोलापूरचा सुप्रसिद्ध पदार्थ म्हणजे सुशीला आज आपण करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हा पदार्थ आपण आज करणार आहोत. इथे चार चमचे भरून इथे मी डाळवं घेतलं आहे. डाळवं आपल्याला खलबत्त्यात जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला देखील जाडसर असं याची भरड करून घेऊ शकता. त्यानंतर एका भांड्यात आपल्याला तीन कप मुरमुरे घ्यायचे आहे. मुरमुरे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकतात. तीन कप मुरमुरे साधारण चार लोकांसाठी बरोबर प्रमाण होते. आता या ठिकाणी आपल्याला मुरमुरे हे पाण्यात छान असे भिजवून घ्यायचे आहे. साधारण एक मिनिटांसाठी मुरमुरे हे पाण्यात भिजू द्यायचे आहे, म्हणजे मुरमुरे छान असे मऊ होतात. त्यानंतर एक मिनिटानंतर आपण मुरमुरे हे एका चाळणीवर काढून घेणार आहोत, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. आता अशा पद्धतीने मुरमुऱ्याचे पाणी आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून आपला पदार्थ हा छान असा मोकळा भरभरीत तयार होईल. त्यानंतर कढईत आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान तापले की त्यावर आपण पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे व अगदी चिमूटभर हिंग घालून घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे शेंगदाणे घालून घेणार आहोत. आता शेंगदाणे आपल्याला अगदी कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यावर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालणार आहोत. कांदा हा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची चिरून घातली आहे. आता हे हे देखील आपल्याला तेलावर छान असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पाव चमचा हळद व पाव चमचा लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता हळद व लाल तिखट देखील आपण तेलावर छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे व एक चमचा पिठी साखर घातली आहे. साखरेमुळे अतिशय छान अशी टेस्ट या पदार्थाला येते. आता यानंतर आपण भिजवून ठेवलेले मुरमुरे यावर घालून घेणार आहोत. आता मुरमुरे व मसाला आपल्याला मध्यम फ्लेमवर मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मसाले मुरमुऱ्यांना छान लागले जातील. तुम्ही बघू शकतात अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे व अतिशय पौष्टिक आहे. यानंतर आपण बारीक करून घेतलेली डाळव्यांची भरड घालणार आहोत. डाळव्यांची भरड घातल्यामुळे अतिशय छान अशी रुचकर टेस्ट या पदार्थाला येते. त्यानंतर आपल्याला हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे व सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी हे सर्व एकत्र करून घेतले आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे व सर्वात शेवटी इथे मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेणार आहे. लिंबाचा रस व पिठी साखर घातल्यामुळे हा पदार्थ अतिशय चटपटीत बनतो व त्यामुळे लहान मुलांना फार आवडतो. अशा प्रकारे आपली छान अशी गरमागरम सुशीला तयार झाली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.